ताडपत्रीच्या माध्यमातून पोलीस भरतीचे ग्राउंड झाकले. धावपट्टी पावसात भिजू नये यासाठी पोलिसांनी घेतली खबरदारी. अमरावती शहर पोलीस भरती 74 जागांसाठी पदाभरती कालपासून सुरू झाली असताना आज अमरावती जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडल्यामुळे पोलीस प्रशासनाने अगोदरच पावसापासून ग्राउंड कसे सुरक्षित ठेवावे यासाठी अगोदर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी काळजी घेतल्यामुळे उमेदवारांना सकाळी पोलीस भरतीमध्ये अडथळा निर्माण झाला नाही. पोलीस भरतीमध्ये कोणताही अडथळा निर्माण होऊ नये व ग्राउंड पावसामुळे भिजू नये यासाठी अमरावती शहर पोलिसांनी चक्क ग्राउंडवर मजबूत ताडपत्री टाकत मैदान पावसात भिजण्यापासून रोखले. बऱ्याच ठिकाणी पोलिसांना सुद्धा यश मिळालं, कारण मुसळधार पाऊस पडूनही मैदानावर रनिंग व इतर शारीरिक चाचणी होणार आहे. त्यामुळे पोलीस भरतीला कोणताही अडथळा निर्माण झाला नाही, म्हणून शहर पोलीस भरतीच्या मैदानावर कर्मचारी व उमेदवार वेळेवर हजर झाले.
पोलीस मुख्यालय अमरावती शहर येथे सलग 2 दिवसापासून 74 उमेदवारांची भरती होत आहे. तरी पावसाचे सीझन असल्यामुळे माननीय CP sir, DCP HQ madam, DCP Shinde sir, DCP Patil sir यांच्या माध्यमातून पावसाळा असल्यामुळं उमेदवाराचे नुकसान न होता या ग्राउंडवर त्यांना कुठल्याही प्रकारची परेशानी न होता त्यांनी 2 ताडपत्र्या खरेदी केलेल्या आहे आणि पावसाचा मुकाबला करण्यासाठी मुख्यालय येथील जे मुख्यालयाची टीम आहे ते तत्परतेवर पूर्ण काळजी ग्राउंडची घेत आहे, जेणेकरून भरतीला येणारा उमेदवार यांना कसल्याही प्रकारची परेशानी होणार नाही. याप्रमाणे आम्ही ग्राउंडची तयारी केली.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.